The 8th of May, 2025.
काय आलं बाबी? पाऊस आहे. वास कसा आहे तरी मस्त येतो ना, मातीचा वास येतोय छान छान. तू इतका रेडी का झाला? मला सांग ना, रेडी का झाला सांग. कुठे जायचं तुला? कुठं जायचं? दादूच्या घरी जायचं? पप्पा तर आलेच नाही आपले. तू तर रेडी होऊन बसलाय. आता पावसात कसं जायचं? हॅलो नमस्कार, मी Sneha Marathi कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम Shriswamisamarth. तर आता ना आम्ही आवरले, मी आणि पिल्लून तुम्ही आधी बघितलंच, तो आवरून बसलाय, पण पाऊस आलाय आमच्या इकडे थोडासा भुरभुर. तर उद्या परवा दिवशी आहे, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला ज्या दिवशी येणार त्याच्या नेक्स्ट डे आहे आहोंचा बड्डे. तर मी ना दरवेळेस आहोंना सरप्राईज गिफ्ट कधीच देत नाही, त्यांना घेऊन जाऊनच त्यांना गिफ्ट देत असते. तुम्ही मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल. कारण का ना त्यांना ना सरप्राईज <laughs> नाही देऊ शकत, कारण त्यांना दिलं तरी मग ते चेंज वगैरे करावंच लागतं. त्यापेक्षा ना घेऊन जाऊन देत असेल. आधी द्यायचे मी सरप्राईज गिफ्ट अगोदर नवीन नवीन होते लग्नाच्या तेव्हा, मग तेव्हा मी चांदीचं ब्रेसलेट वगैरे असं हे दिलेलं आहे. पण आता ना आज गिफ्ट घ्यायचं आहे. आता बघू काय, मी तर त्यांना म्हणते शर्ट किंवा टी शर्ट घ्या माझ्याकडनं. तर आज आम्ही जाणार आहेत त्यांची शॉपिंग करायला थोडीशी, आणि श्रद्धाच्या घरी पण जायचं आहे भेटायला थोडं. तर मग म्हणून म्हणलं म्हणजे व्हिडिओ त्यासाठी सुरू केला. तर बघू आता काय करतो शॉपिंगचा आम्ही, काय घेतोय त्यांना, शर्ट घेतोय का टी शर्ट घेतोय. तर चला स्टे ट्यून, आता निघूच, आता येतील ते आम्हाला न्यायला. तर ऑफिसला गेलेले आहेत, मग ऑफिसवरून येतील. आता पाऊस थांबला तर ठीक आहे. त्यांनी नेमकी आज टू व्हीलर नेली आहे, फोर व्हीलर घरीच आहे. तर पाऊस तिकडे आहे की नाही ते पण माहीत नाही मला. आता त्यांना फोन करून बघते आणि ते आले की आम्ही निघू. वाटतंय का तरी 10-15 मिनिटापूर्वी पाऊस आला होता. ऊन पडलंय कडक.
चल घेतो.
चल काय करा ते ठरवा परत.
नाही जाऊन दे, मोठी गाडी काढायला लागेल. तिथं लावावं लागेल मग तिथं.
चल.
जाऊ द्या, आला तर भिजून येऊ.
फोर व्हीलरमध्ये जायचं का टू व्हीलरवर जायचं हे कन्फ्युजन होतं, पण फायनली टू व्हीलरवरच निघालो आम्ही, कारण आहो म्हटले परत गाडी लावायचं वगैरे खूप हे होतं, 2-3 ठिकाणी थांबायचं होतं त्यामुळे. आणि श्रद्धाच्या घरी जायचं होतं ना, मग इथे आम्ही एका शॉपमध्ये थांबलो, तिथं लेकरांसाठी थोडंसं खाऊ वगैरे घ्यावं म्हटलं. आणि याचं इथं पण चाललंय, लॉलीपॉप घेतला त्यांनी. आणि तिथं श्रद्धाचे तिच्या जावेचे वगैरे लेकरं आहेत ना, तर मग आम्ही त्यांच्यासाठी खाऊ घेतला. आणि त्यानंतर तिच्या घरी गेलो, बसलो, पण दादू पण झोपलेला होता, म्हणजे तिचा मुलगा. आणि मग गप्पा मारल्या आणि मी विसरून गेले तिथं काही शूट करायचं, म्हणून तिथं काहीच शूट नाही केलं. मग थोडा वेळ तिथं बसलो आणि नंतर मग इथं आदेश्वर मध्ये आलेलो आहेत. आहोंना म्हटलं होतं ना मी शर्ट वगैरे घ्या म्हणून, मग इथे आलेलो आहेत आम्ही. तर इथे पण खूप छान छान शर्ट वगैरे दाखवले, पण मग शर्ट न घेता त्यांनी ना शॉर्ट कुर्ता टाईप असतं ना ते घेतलं, स्टँड कॉलरचं. तर ते तर तुम्हाला मी आता त्यांच्या बड्डेच्या दिवशी शेअर करेल की कसं आहे वगैरे. तर मस्त ते मस्त घेतलं ते पण. आणि हे पहा याचं, हा आम्ही निघालो आणि हा तिथं सोफ्यावरती खेळत बसला. याला वाटलं आम्ही आहेत अजून आणि आम्ही याला विसरून गेलो होतो. आणि मग त्यानंतर निघालो आणि मग माझ्या मोबाईलला ना स्क्रीन गार्ड पण बसवायचं होतं ना, तर त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. तर स्क्रीन गार्ड वगैरे पण बसवलं मोबाईलला, कारण ना परवा दिवशी मोबाईल पडला होता पिल्लूकडून आणि स्क्रीन गार्डच फुटलं. मग अगोदर बसवून घेतलं, कारण स्क्रीन गार्ड होतं म्हणून मोबाईल वाचला, त्यामुळे स्क्रीन गार्ड खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर मग काही शूट नाही केलं. मग संध्याकाळी आम्ही आलो होतो स्वामींच्या दर्शनासाठी केंद्रामध्ये. तर रोज संध्याकाळी मी वॉकला आले ना तर स्वामींच्या दर्शनासाठी आम्ही येतच असतो. तर आता 4-5 दिवसमध्ये आले नव्हते ना, तर आज आवर्जून आले. मस्त स्वामींना मुजरा वगैरे केला आणि दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही निघालो. आणि योग बघा ना इतका चांगला, म्हणजे आम्ही दर्शन घेतल्यानंतर हा दादा आला, तो ना रोज बंद करायला येतो केंद्र, आणि आम्ही दर्शन म्हणजे आम्ही शेवटचे होतो दर्शन घेणारे. त्यानंतर तो केंद्र बंद करायला आला, पण तरी पण ना जाळीमधून स्वामींचं दर्शन झालंच असतं, पण आता जवळून झालं स्वामींचं दर्शन.
हॅलो, तर काल व्हिडिओ काही कंटिन्यूच केला नाही, शॉपिंगवरून आला आणि तुम्हाला ड्रेस पण नाही दाखवला आहोंचा, म्हणजे शर्ट घेतला मी त्यांना, कुर्ती टाईप शॉर्ट कुर्ता असतो तसा. तर तो मी आता तुम्हाला बड्डेच्या दिवशीच दाखवेन त्यांच्या, म्हणजे उद्या. आणि आता ना मी गहू भिजत घालते कुरडयांसाठी, कारण आज भिजत घातले ना, म्हणजे आज कोणता वार आहे, गुरुवार. मग बरोबर शनिवारी सॉरी रविवारी येतील ते कुरड्या करायला. आणि मग रविवारी आहो घरी असतात ना, मग मला मदत पण होईल त्यांची चिक हटायला वगैरे. तर एक पायलीचा चिक घातला आहे, एक पायलीची म्हणजे एक पायली नाही, थोडं वरती घातलं, म्हणजे 7 किलो प्रमाणात घातलेत मी गहू, म्हणजे धुवून वरती नेऊन ठेवलेत. ती टीप पण नेऊन ठेवली पाण्याची, त्यात मी भिजत घालणार आहे. आणि वरच्या टाकीच्या ह्यातनं पाणी घेऊन मग मी त्यात पाणी टाकल, कारण ते उन्हातच ठेवायचं असतं ना त्यामुळे. आणि धुतलं, कारण इथंच धुवून घेतले मी बाथरूममध्ये गहू. आणि आता ना मी त्यात पाणी घालायला चालले, म्हणजे गहू भिजवायचे आहेत मला. तर रविवारसाठी <laughs> एवढा घोळ होतं, म्हणजे रविवारी त्यांना सुट्टी असते ना, मग मदत होते त्यांची भरपूर. गहू मागच्या वर्षी तर आम्ही 12-13 किलोच्या केल्या होत्या, म्हणजे दोघींच्या मिळून केल्या होत्या, शुभम त्यांच्या आणि आमच्या. तर ह्या वर्षी काय करणार आहेत, आज माझ्या भिजत घातलं ना तर उद्या त्यांचं घालणार आहेत, म्हणजे एक दिवस नंतर येईल चीक. कारण का कसं होतं मग खूप एकाच दिवशी खूप सगळ्यांना लोड येतो एवढ्या मोठ्या ह्याचा, आणि ऊन पण मग भरपूर होत जातं, ते जितकं जास्त असेल तितकं जास्त वेळ घालायला लागतात आणि मग ऊन लागतं त्यामुळे. तर चला आता ना मी गहू भिजवायला चालले टेरेसवर, तर चला तुम्हाला पण दाखवते मी कशी गहू भिजवते ते.
तर इथे ना वरती साईडला आणून ठेवलं होतं मी, जे टीप असते ना पाण्याची, ती म्हणजे टाकी म्हणतात त्याला, कुणी टीप म्हणतं कुणी अजून काही म्हणत असेल, तर ती आणून ठेवली होती. आणि एका पातेल्यात धुतलेले गहू पण आणून ठेवले, ते खालीच धुतले होते मी, कारण मग परत इथं ना सगळं टेरेसवर पाणी झालं असतं, कारण आमच्या टेरेसला ना ते हे नाही आहे, डायरेक्ट पन्हाळं काढलेले आहेत खाली आणि मग ते डायरेक्ट कंपाऊंडमध्ये पाणी पडतं, ते आळं वगैरे केलेलं नाही आहे. आणि नळ पण नाही आहे टेरेसवरती, म्हणजे धुणं वगैरे ते बऱ्याच जणांच्या असतं ना, तर तसं काही नाही आहे आमच्या टेरेसवर. त्याच्यामुळं ना खूप मग सगळ्या टेरेसवर पाणी होतं, मग त्यापेक्षा ना म्हटलं खालीच धुवावेत आणि इथं फक्त भिजवावेत. आणि आता 2-3 दिवस ना हे पण पाणी पण चेंज करायला आम्हाला यावं लागलं ना, यावं लागेल ना वरती, तेव्हा पण मग खूप हे होईल. एका ह्याच्यात पातेल्यात त्यातलं खराब पाणी काढून मग चांगलं पाणी त्यात भरून मग आम्हाला ते टाकावं लागेल. तर आता इथं ना मी सगळं ते धुतलेले गहू आहेत ना ते पातेल्यात आणले होते ना, तर ते सगळे ह्याच्यात टिपीत काढून घेते मी. तर हे ना मी 7 किलो गहू आहेत, म्हणजे 7 किलोही नसतील टोटल, कारण एक पायली आणि थोडंसं वरती घातलेत मी, कारण ना कसं चीक प्रॉपर होत नाही, मग तेवढं 5 किलो एक पायलीच्या कुरड्या होत नाहीत, कारण ना थोडाफार चीक खाण्यासाठी वगैरे पण जातो त्यामुळे. आणि आहो ना खाली थांबले होते, त्यांना मी खाली हे मोटर चालू करायला सांगितली होती, तर त्यांनी ऑफिसला निघाले होते सकाळी सकाळी, आणि तरी पण मग मी त्यांना म्हणलं फक्त मोटर चालू करा आणि मग माझं काम झालं ना मग बंद करा, तर 5 मिनिटाचं काम आहे त्यांना सांगितलं होतं जाताना. मग ते खाली थांबले होते मोटर चालू बंद करायला, आणि मोटर हे डायरेक्ट आता चालू केलेली आहे ना, त्यामुळे वरती येतं आहे डायरेक्ट पाणी. आणि मग हे नशीब चांगलं आहे की हे पाईप निघतो, तर तो पाईप जर निघत नसताना तर मग खूप हाल होते, कारण त्यातून काढून मग ह्यात भरणं असं करावं लागलं असतं. पण पाईप निघतो त्यामुळे बरं आहे. आणि आता ना इथं बा माझ्यासोबत हा पण वरती आला आणि मीच म्हणजे मुद्दामून घेऊन आले, कारण कसं ना एकट्याला घरात सोडणं अवघडच वाटतं मला थोडं, कारण आहो पण खाली गेले होते ना म्हणून. मग हे एक तर आजकालचे लेकरं ना असे कुटाने खोर आहेत, त्यामुळं नको वाटतं काही कुटाने करतील घरात, त्यामुळे मी माझ्याचबरोबरच त्याला घेऊन येत असते. तर आता इथं ना मी पूर्ण टीप भरून घेतली, ह्या पण पाहू शकताय तुम्ही. आणि त्याला ना परत मी हात घालून व्यवस्थित हे करते, म्हणजे खालीपर्यंत ते गहू पाण्यात भिजावा म्हणून. आणि गहू ना मी मस्त चाळणीने अगोदर चाळून निवडून धुवून घेतलेला आहे. आणि चाळणीने का चाळला, कारण टपोरा टपोरा गहू मग ह्याच्यासाठी मिळेल आपल्याला आणि चीक जास्त पडेल. कशासाठी, काय म्हणतात, कुरडईसाठी भिजवण्यासाठी. आणि चीक जास्त पडला ना मग कुरड्या पण जास्त होतील म्हणून. तर अशा पद्धतीने मी आज वरती टेरेसवरती गहू भिजवला.
चला आले मी वरती टेरेसवरती, गहू भिजत घालायला गेले ते ना, तर गहू भिजत घालून आले. तर आता एवढं काही ऊन नाही आहे, पण त्याच्यात गरमी तयार होईल एवढं आहे. उन्हातच ठेवावं लागतं ते, पण आता नाही आहे तर काय करू. आता मला हे पण टेन्शन आलं आहे की नाही तोपर्यंत क्लिअर होईल सगळं. 10 तारखेपर्यंत, 11 तारखेला येतील कुरड्या करायला, तोपर्यंत ऊन वगैरे होईल. तर हे अवकाळीचं होऊन गेलं आहे आता पावसाचं. तर मागच्या वर्षी पण हेच दिवस होते, सेम तारीखसुद्धा हीच होती, 11च तारखेला केले होते आम्ही. आहोंचा बड्डे 9ला झाला, 10ला आम्ही ते चुरलं होतं आणि घरच्या घरीच चुरलं होतं आम्ही त्या मशीनमध्ये. आणि 10ला या सॉरी 11ला कुरड्या करायला आलं. आणि ह्या वर्षी पण तारीख तीच आली आहे, पण ह्या वर्षी आम्ही रविवारच्या हिशोबाने टाकलं आहे म्हणून तारीख ती आली. पण ठीक आहे, तारीख तर तीच आली, एकदम एक वर्ष ॲक्युरेट एक वर्ष झालं आहे. आणि आता मागच्या वर्षी तर ते घरी चुरलं होतं, तर ह्या वर्षी बघू काय करायचं. हे म्हणतायत शुभम वगैरे ते सगळेजण की ते चुरून आणू मशीनमधून, तर तसं केलं तर चांगलंच आहे, जर नाही केलं तर मग घरी चुरावं लागेल, नाही आणलं तर मग घरीच चुरावं लागेल ते. तर मागच्या वर्षी त्या हाताने वरती आम्ही ते मशीनवरती केलं होतं. तर चला बघू आता, तसं तर तुमच्यासोबत सगळं शेअर करेलच की कसं करतोय वगैरे. तर आता उद्या आहे आहोंचा बड्डे, तर आता आज तर मला भरपूर काम आहे, म्हणजे केक वगैरे पण मी बनवणार आहे घरीच. तर ऑर्डरच करतो दरवेळेस, पण मग म्हटलं थोडंसं आपल्या हाताने पण करावं म्हणून मी घरीच बनवणार आहे. तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण ते पुढच्या व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी स्टे ट्यून, म्हणजे पुढचा व्हिडिओ पण नक्की बघा. मस्त केक वगैरे बनवणार आहे मी घरीच. आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.